नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एस के स्मार्ट लर्निंग या युट्यूब चॅनलवर. आपण एक वेळा जर नोकरी मिळवायचं ठरवलेच आहे तर आपल्याला कोणताही फॉर्म सोडायचा नाही. जो कोणताही फॉर्म असो आपल्याला अगोदर फिल करायचा आहे, त्यासाठी प्रिपेअर करायची होती, एक्झाम द्यायची आहे. ठीक आहे, आज आपण बघा एसबीआय मध्ये जी व्हॅकन्सी आलेली आहे S B I S C O special cadre officer, यामध्ये पदे कोणती कोणती आहेत? पहिलं पद आहे V P wealth S R M, यासाठी पॅकेज आहे चौवेचाळीस पॉईंट सत्तर लाख, चौवेचाळीस लाख सत्तर हजार वार्षिक ॲन्युअल पॅकेज आहे हे. दुसऱ्या क्रमांकाचं पद आहे एव्हीपी वेल्थ आर एम, यासाठी आहे तीस पॉईंट वीस लाख म्हणजे तीस लाख वीस हजार रुपये. आणि कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ह यासाठी आहे सहा पॉईंट वीस लाख, सहा लाख वीस हजार रुपये. यामध्ये जागा बघा, V P wealth S R M साठी पाचशे सहा जागा आहेत, एव्हीपी वेल्थ आर एम साठी दोनशे सहा जागा आहेत आणि कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्हसाठी दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत. यामध्ये एज क्रायटेरिया कसा आहे, एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं मिनिमम वय हे सव्वीस पाहिजे, मॅक्सिमम वय बेचाळीस पाहिजे व्हीपी वेल्थसाठी. आणि एव्हीपी वेल्थ आर एम साठी मिनिमम वेज मिनिमम एज तेवीस वर्ष, मॅक्सिमम एज पस्तीस वर्ष. आणि कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्हसाठी मिनिमम एज वीस वर्ष, मॅक्सिमम पस्तीस वर्ष. यांची ऑफिशियल वेबसाईट आहे S B I bank dot in, त्यामध्ये slash web slash career slash current opening इथं जाऊन हा फॉर्म तुम्हाला फिल करायचा आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे? तिसऱ्या क्रमांकाचं पद कोणतं होतं आपलं? कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ह, यासाठी फक्त आणि फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे. जर तुमचं समजा एक्सपिरियन्स असेल फायनान्शियल प्रोडक्ट आणि गुड कम्युनिकेशनमध्ये तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल. तरी पण तुम्ही जर फक्त ग्रॅज्युएट आहात, फक्त जर तुम्ही ग्रॅज्युएशन केलं असेल तर तुम्ही हा फॉर्म भरण्यासाठी पात्र आहात कस्टमर रिलेशनशिप एक्झिक्युटिव्ह या पदासाठी. नंतरचं पद होतं आपलं post V P wealth S R M, यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे. जर तुम्ही एम बी ए वगैरे केलं असेल तुम्हाला फक्त प्रेफरन्स दिला जाईल. समजा तुमचं नसेल तरी तुम्ही हा फॉर्मसाठी अप्लाय करा, पण जर एम बी ए वगैरे असेल तर तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल. यामध्ये एक्सपिरियन्स पाहिजे बघा, बट सहा वर्ष सेल्स अँड मार्केटिंगमध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे हा या फॉर्मसाठी, या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. नंतरचं पद होतं आपलं एव्हीपी वेल्थ, यामध्ये सुद्धा ग्रॅज्युएशन पाहिजे. जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल फायनान्समध्ये, मार्केटिंगमध्ये, बँकिंगमध्ये तुम्हाला प्रेफरन्स दिला जाईल, नाही किंवा अथवा तुमचं जर ग्रॅज्युएशनही असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. यामध्ये एक्सपिरियन्स पाहिजे बघा तीन वर्षाचा सेल्स अँड मार्केटिंग मधला. ठीक आहे, ही ऑफिशियल वेबसाईट तर आपण पाहिली S B I dot bank dot in slash web slash careers dot current openings. आता यासाठी फी काय असणार आहे तर जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यू साठी सातशे पन्नास रुपये फी आहे आणि एस सी एस टी साठी फी नाही. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.